मोती तलावात पोहायला गेलेल्या दोघ्या सख्या भावांचा बुडून मृत्यू, चार दिवसात घरात बहिणीचं लग्न होते. जालन्यात दोन सख्या भावंडांचा मोती तलावात बुडून मृत्यू झाला. पोहण्यासाठी हे दोघे भाऊ स्कूटीवरून आज सकाळी पाण्यात उतरले होते आणि दोघे भाऊ पाण्यात बुडाले. तब्बल अडीच तासाच्या शोध मोहिमेनंतर या दोघा भावांचा मृतदेह स्थानिक नागरिक आणि महानगरपालिका प्रशासनानं बाहेर काढलाय. जालन्यातून एक हृदयद्रावक बातमी समोर येते. जालना शहरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेलेले दोन सख्खे भाऊ बुडाल्याची धक्कादायक घटना समोर येते. दुपारी दोन वाजेच्या सुमारास हे सख्खे भाऊ पोहण्यासाठी शहरातील मोती तलावात उतरले होते. जुनेद सय्यद आसेफ वयवर्ष एकोणीस आणि अयान सय्यद आसेफ वयवर्ष पंधरा, राहणार शेरसवार नगर, जालना असं बुडालेल्या सख्ख्या भावांचं नाव आहे. बुडालेल्या दोन भावांचे मृतदेह स्थानिक नागरिक आणि महानगरपालिका प्रशासनातील अग्निशमक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अडीच तासानंतर बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि महानगरपालिका अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान दोघा भावंडांचे आई वडील घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मुलांचे मृतदेह पाहताच टाहो फोडला. येत्या दोन ते चार दिवसात या मुलांच्या बहिणीचं लग्न होतं. घरात लग्नाची धामधूम आणि आनंदाचं वातावरण होतं. हे वातावरण आता दुःखात बदललंय.